खाल्ला ना चटणी आणि हा बायले मीठ खायला घाबरतोय.
आमिर खान दाखव.
अरे खा लगेच बायल्या. लायकी नाही तुझी, लायकी नाही खरोखर, लायकी नाही तुझी. शी घाय, लायकी शून्य माणूस आहे, लायकी शून्य माणूस. खा पूर्ण पूर्ण काय इकडे बघ. हा कैसा आहे झणझणीत ना एकदम. तर नमस्कार मित्रांनो, आता बसून बसून जरा मला कंटाळा आलाय जरासा. आणि इथं बाहेर आहेत ना सगळी पोरं बघा, इथे विटी दांडू खेळतायत, विटी दांडू खेळतायत का. जरा तर ह्यांच्यापाशी जाऊया आणि यांना एक चॅलेंज करायला सांगूया आपण, एक चॅलेंजिंग व्हिडिओ बनवूया आज. म्हणजे आजचा कंटेंट पण निघाला, खूप दिवसात व्हिडिओ येतोय मला माहिती आहे. आता मी प्रयत्न करीन रेग्युलर म्हणजे आठवड्यात एकदा व्हिडिओ टाकण्याचा. तर आधी बघू यांना चॅलेंज देऊन बघूया आपण, जाऊया ह्यांच्यापाशी जरा. अरे काय करताय? होय
अरे विटी दांडू.
थांबा थांबा, हे तर रोज खेळताना आणि आता ऊन पण बघा किती आहे. ए, ए ऐका, आपण एक नवीन गेम व्हिडिओ गेम खेळूया, आपण एक नवीन गेम खेळूया. ऐका ए, आपण एक नवीन गेम खेळूया. असं मी एक भांडं ठेवणार, भांडं, त्याच्यात आपण चिठ्ठी टाकूया, चिठ्ठी. त्या चिठ्ठीमध्ये ना हे वेगवेगळ्या आपण वस्तू लिहायच्या आणि त्या तुम्ही खायच्या. आपण चॅलेंजिंग व्हिडिओ करूया. हे करूया काय रे? मग चला आता पटपट चला, धावत चला, चला लगेच चल, धावत चल. तर आता आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया. आतमध्ये जाऊन जरा चिठ्ठी, ए आतमध्ये जाऊन जरा चिठ्ठी बिट्टी बघूया. गेम सुरू करूया. अरे पण त्यासाठी आपल्याला वाटी लागेल ना, वाटी.
मी आणते मी आणते.
हा जा जा, अगं अगं हळू हळू जर हळू जा, पडशील बिडशील. चल ती आता वाट्या नाही गेल्या रे, आपल्या चिठ्ठ्या पण लागतील.
अरे मी आणते मी आणते थांब.
हा जा जा लवकर घेऊन ये लवकर.
ए वाटी धर वाटी.
हा हा दे दे इथं वाटी.
ए चिट्टी धर चिट्टी.
ओके आता वाटी चिठ्ठी झाली. अरे पेन लागेल ना आपल्याला आता चिठ्ठीवर नाव लिहायला.
हो मी आणतो मी आणतो मी.
हा मग जा लगेच घेऊन ये जा, पडू नको ना, पडशील पडशील. तू पेन आणायला गेलाय आणि आता आपल्याला ह्याच्या चिठ्ठीमध्ये आपण एक नावं न्यायची, म्हणजे कुठल्या पण खायच्या वस्तू वगैरे चॅलेंज वगैरे लिहायचे आणि त्याच्यात चिठ्ठी ठेवायची.
आला घेऊन म्हटलं
ए तुम्हाला ए हा हा ओके बघा, तर आपल्याला सगळं झालंय. तर आता आपल्याला काय करायचं माहिती आहे काय? बघा एक पेन आहे आणि चिठ्ठी आहे. हे बघा, या चिठ्ठीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या फळांची नावं लिहायची, म्हणजे फळं म्हणजे कुरकुरे वगैरे, चटणी मीठ सगळं असणार आहे ह्याच्यात, लिंबू
मग फळ नाही म्हणत त्याला, कुरकुरे म्हणतात रे.
कुरकुरे. हा ते फळ नाही बोलायचे, व्हेजिटेबल म्हणजे फळं.
व्हेजिटेबल.
ग बस.
लय शिकू नकोस त्याला.
ऐक ऐक ए, आता आपल्या ह्याच्यात आहे ना आपल्या फळांची नावं लिहायची आहेत आणि ही चिठ्ठी आपण ह्याच्यात टाकणार. ह्या जे वाटे ना त्याच्यात टाका चिठ्ठी टाकणार आणि प्रत्येकाने आहे ना उचलायची एक एक चिठ्ठी. आणि जे जे जो काय चॅलेंज किंवा जे काय फळ येईल ना, जो काही चॅलेंज किंवा जे काही फळ येईल त्याच्यात, म्हणजे फळ म्हणजे खायचं वस्तू जे काही येईल, खायचं वस्तू जे काय येईल किंवा कुठलं काय चॅलेंज येईल तर ते तुम्ही सगळ्यांनी करायचं.
कुरकुर.
जो करणार नाही तो गेममधनं बाहेर होणार, हा. सांगतोय आधीच.
हो हो.
सगळे करतील.
जिंकल्यावर काय भेटणार?
हा,
जिंकल्यावर काय भेटणार?
जिंकल्यावर ना काय भेटणार नाही आपल्या त्यात, म्हणजे चांगला गप तू जरा.
चांगला भेटणार.
त्यामध्ये आपल्याला आहे ना भरपूर सगळे हे असतात, अं, कुरकुरे असतील, फ्रुटी असेल, थंडा असेल, जे काही तुम्हाला येईल.
कोंबडी. फ्रुटी थंडा किती वाला असेल?
मी ते बघतो तुम्हाला काय करायचं आहे.
आईस्क्रीम असेल.
त्यासाठी आपले पैसे लागतील, पैसे त्याचा जुगाड कोण करणार?
किती रुपये? दीडशे रुपये, आठशे, नऊशे.
सगळीजण पैसे काढतील.
सगळे काढताल ना पैसे?
हो.
हा, मग चला जावा लगेच, वीस वीस रुपये सगळ्यांनी घेऊन या. आपण प- किती जण? पाच जण आहोत. हे बघा, तू एक, मी, हा हा आणि मी, आपण टोटल पाच जण आहोत.
हाय.
पाच जणांची स- आपल्याकडे वीस वीस ते शंभर रुपये होतील ना.
हम्म.
सगळे शंभर रुपये घेऊन येऊया आणि क- करूया चॅलेंज.
हो, माझ्याकडे पैसे नाही.
तर तुम्हाला आता यांची नावं माहीत नसतील ना, यांची नावं सांगतो मी. त्याच्या आधी मी प्रथमेश आणि यांची नावं आता तुम्हाला. तर आता पहिला आपला छोटा मेंबर सगळ्यात साई, तर इकडे ये तू, ही सबुरी, श्रद्धा आणि हा प्रणित. तर आता आपण आता आपण आता आपण व्हिडिओला करूया सुरुवात.
अरे वाटी गेली.
त्याआधी हे बघा, इथं बघा, ह्याच्या काय गाडी चाललेत. चला तर आता मी जरा चिठ्ठीमध्ये नाव वगैरे लिहितो आणि नंतर तुम्हाला सांगतो की ह्याच्यात काय आहे. तर हे यांना पण मला समजून द्यायचं नाही आहे की चिठ्ठीमध्ये काय असणार आहे आणि चॅलेंजमध्ये मी पण असणार आहे. तर आता आपण सुरू करूया चॅलेंज.
मध्ये चिटिंग आहे, चिटिंग आहे भाई, चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग
चिटिंग आहे, चिटिंग आहे.
नाही नाही, मी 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 सगळ्या शेवटला चिठ्ठी उचलणार.
आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे,
मी काय चिठ्ठीवरती मला पण माहिती नाही. चालेल,
चिटिंग आहे, चिटिंग.
असं काय?
चला.
ठीक आहे.
पेन पेन कुठं आहे? पेन कुठं आहे?
हा हा बघ किती आहे.
पेट खाल्ला साईडने.
पेन द्या.
ए, मी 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 नेणार मी चिठ्ठी.
चला तर मित्रांनो, आता जर आपण चिठ्ठीमध्ये नाव वगैरे लिहू, ह्या चिठ्ठी टाकूया आणि मग नंतर आपलं चॅलेंज डन करू. तर आता ह्या सगळ्यांनी तर पैसे सगळे दिलेत, चिल्लर वगैरे काय काय जणांनी नोट आणली, काय काय जणांनी चिल्लर आणले. तर आता हे पैसे इथं आहेत आणि आता आपण फळांचे जे जे काय खाणारी वस्तू आहे त्याची नाव आपण या चिठ्ठीमध्ये लिहूया आणि आपल्या चॅलेंजला सुरुवात करूया. सगळे तयार आहेत ना?
तर बाय बाय.
सगळे तयार आहेत ना?
हो.
ओके ओके ओके, चला सुरुवात करूया. आणि जे काय मी याच्यात लिहिणार आहे ते ह्यांना पण माहिती असेल की नसेल मला माहित नाही, पण याच्यात लिहिणार ते कुणालाच माहिती नसणार आहे.
मला माहिती
तुम्ही जे एकटा लिहिणार आहे वरती जाऊन, वरती इथं वरती जाऊन घराच्या वरती हा.
म्हणजे तुला माहित असणार, तू चिठ्ठी उचलणार.
आणि मी शेवटला उचलणार, मी चिठ्ठी शेवटला उचलणार आणि आपण असे दोन किंवा तीन राऊंड खेळू. आणि यात मी काय लिहिणार आहे त्याचे मी ह्यांना पण सांगू, ह्यांना पण सांगूया आपण काय काय लिहिणार आहे ते. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो काय काय असणार आहे, तुम्हाला पण सांगतो.
हा मग
चला लिहू, नंतर ना भेटू. तर आता आपलं सगळं लिहून वगैरे झालं आहे. हे बघा इथं सगळं आपण लिस्ट लिहिली आहे पूर्ण पूर्ण. आमचं टोटल बजेट शंभर रुपयाचं आहे. शंभर रुपयात आम्ही सगळा गेम खेळणार आहोत. आणि आता मी पैसे दे का, आता मी चाललोय पैसे घेऊन दुकानात, दुकानातनं घेतो साहित्य आणि लागूया आपण कामाला.
बाय.
चला तर आता मी जातो दुकानात. दुकानात आपल्याला दुकानातून आपल्याला
भैया, तुला महिला बोलली.
दुकानातून आपल्याला ते कॅडबरी वगैरे सगळं घ्यायचं आहे. मी जे काही काय घेणार आहे ते तुम्हाला सगळं दाखवतो. तर जाऊन दुकानात भेटू. तर मित्रांनो, मी त्या दुकानात आलो आणि दुकानात मी सगळं साहित्य वगैरे घेतलं जे की आपल्याला चॅलेंजमध्ये लागणार आहे ते. आणि आता निघालो आहे मी घरी. तर आता ह्याच्यात मी काय काय घेतले तुम्हाला घरी गेल्यावर दाखवणारच आहे. तर भेटूया घरी गेल्यावर. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला नक्की विसरू नका. चला सुरू करूया. तर आता आपला सगळा सेटअप झालेला आहे. इथं तुम्ही बघू शकता, इथं सगळं मी साहित्य आम्ही सगळं आणून ठेवलेलं आहे. हा मँगो आहे वीस वाला स्लाइस, हा केक आहे तो ह्याचा आहे व्हेनिला फ्लेवरचा आहे, वेफर्स आहेत साधे, ह्याच्यात मीठ आहे, हा लिंबू सोडा आहे आणि ह्याच्यात चटणी आणि मीठ केलेलं पाणी आहे मिक्स, एकदम तिखट तिखट पाणी. चटणी आहे पूर्ण एकदम तिखट, किटकॅट आहे दहावाली, डेअरी मिल्क आहे दहावाली, केक आहे चॉकलेट फ्लेवरचा आणि जलजिरा. तर आता आपण थोड्या वेळ चॅलेंजला करतो सुरुवात, तोपर्यंत तुम्ही एकदम नीट वस्ती बघून घ्या. तर इथं आपलं सगळं आता एकदम रेडीमध्ये झालेलं आहे. फक्त आता जाऊन खाल्लं चिठ्ठी घेऊन यायची, ती पण चिठ्ठी आणलेली आहे. त्या चिठ्ठीमध्ये आपला खरा गेम आहे आणि जो कोण पहिला तो आता बघूया, आम्ही जास्ती मेजॉरिटी करूया आपण.
किती आहे?
जो सुटेल, जो शेवटला राहील त्यांनी चिठ्ठी पहिली उचलायची. तेव्हा बघूया पहिली चिठ्ठी कोण उचलते, कोणाच्या भाग्यात ह्यापैकी काय येतंय. हे आले तर चांगली गोष्ट आहे, हे आले तर चांगली गोष्ट आहे, पण हा आणि हे माझ्याच फ्लेवरला यायला पाहिजेत. आणि त्यामध्ये ह्या मेन लिंबू सोडा,
आणि हा म्हणजे मला ह्या यायला पाहिजे.
मीठ मीठ हिला मीठ खायचंय वाटतं, मीठ तुला मीठच येणार आहे, थांब. तर सुरुवात करूया जास्त की मेजॉरिटीसाठी.
मला मला मला
करणार जास्त की मेजॉरिटी. ह्याच्यात जो पहिला सुटेल ना तो उचलणार आहे चिठ्ठी, म्हणजे त्याला भेटणार आहे चान्स चिठ्ठी उचलायला. काय जे त्याच्या नशिबात नशिबात असेल तो तो स्वतःच देणार आहे. जास्त की मेजॉरिटी करूया, बघूया कोण पहिला सुटतोय. जास्ती की मेजॉरिटी कोणच नाही आलं पहिल्या राऊंडला. कमीत कमी आता ह्याच्यात कमी मध्ये साई आहे.
साई साई
तर आपला पहिला जो कॅन्डिडेट आपल्याला भेटलेला आहे साई, जो जिंकलेला आहे. टाळ्या हे सगळं टाळ्या वाजवा. आता हा उचलणार आहे पहिली चिठ्ठी. थांबा जरा दोन मिनिटं. साईला आलेला पहिला चान्स, साईला आलेला आहे पहिला चान्स. जरा चिठ्ठी जरा हलवा रे, म्हणजे चिठ्ठी सगळी मिक्स करा, मिक्स करा.
ते काय?
चटणी भेटू दे जरा, चटणी.
हो, चटणी
कॅडबरी भेटेल आणि कॅडबरी.
उचल, उचलायला तयार आहेस ना?
उचल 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 उचल, एकच उघड.
उचल उचल चल,
काय?
असं दाखव आम्हाला पण सगळेजण उचलू काही.
बघू दाखव काय आलंय.
एका घरी जाऊन मागले.
भीक मागणे.
काय
चिठ्ठी लावा, चिठ्ठी लाव.
काय काय
आलेली चिठ्ठी बघायला आले. एका घरी जाऊन, थांबा थांबा जरा ब्लर होतोय.
भीक मागणे. काय लय?
एका घरी जाऊन भीक मागणे. तुला आता एका घरी जायचंय आणि भीक मागायची, भीक. चला आता ह्याचा तुला याला पण चॅलेंज पूर्ण करून नंतर नाही देऊया.
ये
चला रे भीक मागायला ह्याच्या बरोबर, म्हणजे ह्या एकटाच मागणार आहे भीक, आपण जाणार आहे फक्त.
ओ भिकारी द्या भिकारी.
आता सगळ्यांकडे इथं सगळ्यांचे चेहरे एकदम खुश आहेत, कारण पहिलाच आपला कॅन्डिडेट आहे, त्याला आपण सुट सोडलेला आहे, म्हणजे सुटला आहे. त्याच्या नशिबात, त्याच्या नशिबात लिहिलं भीक मागणे. हा बघा हाच तो.
ये साई बारक्या
इकडे बघ रे बारू बारक्या, भीक मागणे भीक. सगळे खुश आहेत, सगळे आनंदी आहेत इथं, सगळे आनंदी आहेत, कारण हा मागणार आहे भीक. बोलते बब्बू.
बटरला भीका मागणार आहे.
चला चला भीक मागायचं, तू भीक मागायचं, भिकाऱ्या चल.
भिकाऱ्याला भीक देतोय.
चला चाललोय आता आपण भीक मागायला.
अल्लाह के नाम कुछ तो दे.
आता सध्या इथं ए ए ए भिकारी इकडे चप्पल घालतो जरा, आणि पुढे जे घर आहे ना तिथं जाऊया.
मम्मी
हे बघा पुढे घर, तिथं जायचंय.
ए साई
तर चला चाललोय आपण आई बरोबर. तो भीक मागणार आहे, आपण त्याच्या फक्त पाटणं जाणार आहे. तर सगळी सगळी जण सगळी जण बघा इथं, सग सगळी जण एकदम एक्सायटेड आहे.
बघायला काय किती रुपये भेटतायत, किती रुपये भेटतायत बघायला नको.
चाललाय तो आता आहे मित्रांच्या घरी त्याच्या. तो स्वतःच बोलला की मला इथं जायचं भीक मागायला. त्याला हे घर आवडतं भीक मागायला. अरे ठोक चल भिकारी.
ओ my, पैसे दे. काय रे साई, इथं कशाला आलायस? भिका मागायला.
<laughs>
आगे एक रुपया जा इकडनं.
अरे त्याला भीक मागायला तो चॅलेंज लावला आम्ही, त्यात त्यांनी भीक भीकीचं त्याला हे आलंय चॅलेंज.
अरे चल येतोस काय बघायला?
कशाला चाला ए काय चाला घरात चल निघ. चला बोलतोय लगेच, तुला कशाला चाला. आता ह्याने आपली पहिलं चॅलेंज केलेलं आहे सक्सेसफुली, भीक मागणे. चला चला आता दुसरा चॅलेंज जाऊन वरती भेटू, न टाइम वेस्ट करता पटकन.
Bye bye.
चला तर ह्याचा ह्याचं झालेलं आहे चॅलेंज पूर्ण. आता बारी आहे हिची. आता ही त्याची चिठ्ठी उचलणार आणि जे काही त्याच्यावर येईल ती ती चॅलेंज पूर्ण करणार कॅमेऱ्यात.
आता बसतो मी.
चल चला सुरुवात करूया. ते मिक्स केलंच काय रे? मिक्स करते चिठ्ठी. विरघळली तर ही जरा कॅडबरी विरघळली, तिला फ्रीजमध्ये ठेवूया आपण, कारण ही विरघळली.
हम्म
असू दे असू दे, नंतर नंबर लक्षात ठेवूया कोण.
नको नको, जेव्हा येईल तेव्हा आपण घेऊन येऊ. जा फ्रीजमध्ये ठेवून येऊ.
हे पण घाल, हे पण हे पण घेऊन ये.
ती पण ठेवतो तरी पण
नको ती किटकॅट नाही विरघळणार.
नाही बिघडणार, फक्त ती क्रीम वरती क्रीम निघल.
विरघळली.
तर काय ती किटकॅट पण जरा विरघळली म्हणून याला पण जरा फ्रीजमध्ये ठेवायला सांगतो. हिला पण फ्रीजमध्ये ठेवून ये रे.
कशा दिवशी माहिती काय बर्फाच्या ह्याच्यात.
चला तर तू सुरुवात कर, जर तुला कॅडबरी आली तर तुला कॅडबरी देऊ. चल कर सुरुवात.
हा.
चल मिक्स कर, मिक्स कर, मिक्स कर. काय येते बघूया, काय येतं हिला. काय आलं, काय आलं?
कॅडबरी तुका
ये
Cadbury आणि dairy milk किंवा किटकॅट.
Cadbury Dairy Milk KitKat. मग तुला काय पाहिजे आता बोल. तर काय तिच्याकडे दोन ऑप्शन आलेले आहेत, तर तिच्याकडे दोन ऑप्शन आलेले आहेत, डेअरी मिल्क किंवा कॅडबरी किटकॅट.
डेअरी मिल्क किटकॅट
तर हिला आता काय पाहिजे ते ती बघूया. खरंच लय नशीबवान आहे, त्या कॅडबरी आली.
किटकॅट.
काय आज काय कॅडबरी किटकॅट किटकॅट
किटकॅट तू खाणार आहेस? नाही थांब, चल चल खाली चल. आत काय तर मी आताच किटकॅट खाली ठेवले, डेअरी मिल्क किटकॅट तुम्हाला माहिती असेल.
अरे मुद्दाला घेऊन तुम्हाला काय आवडतं?
आणि हिलाच आता किटकॅट डेअरी मिल्क आले. चल जाऊया आता खाली आणि बघूया किटकॅट खाऊन.
ए चल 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 चल.
हिला ही बोलले की किटकॅट खायचं आहे मला. आणि बघा बघा पहिलीच पळाली खाली. काही कॅडबरी खाल्ली तर तू गेममधनं बाहेर. तिने कॅडबरी खाल्ला की ती गेममधनं बाहेर होणार. मी आताच बोललो कॅडबरी खाल्ली की ती गेममधनं बाहेर होणार. तर जाऊया खाली वर. काय माहिती की फ्रीजमध्ये ठेवावं लागतं कारण ते विरघळते ना, पूर्ण विरघळते कॅडबरीची. चल आता हिला किटकॅट द्यायची आपल्याला अर्धी अर्धी म्हणजे एक
अर्धी
अरे काय सो
एक घास.
बस
हे राहू दे तुझ्यावरती मला.
कागद मला दे. ए, नाईस.
चॅलेंज माझ्या भावाला.
मला पण थोडी द्यायची आहे.
किटकॅट फोडली फायनली.
मेरे लिए.
हे बघा किटकॅटची सगळी चेंदी बेंदी झाली किटकॅटची.
आता राहू द्या, मीच खाते मग सगळी.
जास्त आलंय तुला.
ह्यांना बघवत नाही मी, मला भेटते म्हणून.
जाऊ दे वरती आहे.
हा, माय फेवरेट किटकॅट.
सगळी किती करतात.
चला आता ही किटकॅट जाऊन ठेवूया फ्रीजमध्ये परत, कारण किटकॅटची एकदम वाट लागली पूर्ण.
ह्याच्यात आहे
आणि परत किटकॅट आली तर परत जायचं खाली.
परत खाली जायचं, खालीवर खालीवर करावं लागेल. काय आता व्हिडिओ बनवायचा मग रिस्क तो मेरी लेना पडते ना मेरे बाबू.
हे दीदीची वाटी आहे.
बघ.
जा ग जा किटकॅट खाली.
हे कोणालाही कळले,
गाईस तर आता ही किटकॅट खाली ठेवायला चाललाय हा.
हे कोणालाही कळले.
आणि हे सांग, खरं सांगू, हे
मला मला
अरे हे हे कोणाला
हे मला यायला पाहिजे.
हे मला येणार आहे.
भेटतंय? हे कोणाला भेटतंय?
चल ते जाऊ दे, आता आपला टाइमपास होणारच आहे. तर हे खाली ठेवून येतो, सुरुवात करूया आपण दुसऱ्या चॅलेंजला, तिसऱ्या कॅन्डिडेटला.
नाही
काय?
ही चला गाईस
चटणी होऊ दे रे देवा प्लीज.
एकदम मस्तपैकी हलवलेली आहे चटणी, आपलं चिठ्ठी. आता बघूया तिला काय येते.
ओ कोणते एक तास काम करणे
कोणाचंही कोणतेही एक तास काम करणे, म्हणजे या चिठ्ठीचा अर्थ असा आहे की आमच्यापैकी जे आम्ही पाच जण, हिला धरून आम्ही पाच जण आहे आणि हिला सोडून आम्ही तर चार जण आहोत.
काय आलंय?
तर हिने चार चार जणांपैकी आहे ना कुणाचंही एक तास काम ऐकायचं आहे.
आ
तर बघूया आपण हे कुणाचं काय माहिती आहे. चल तुला कुणाचं काम ऐकायला आवडेल? बघ हिचं हिचं त्याचं.
पहिलं माझं मला पाच येत नाही का काय
ह्याचं.
तर काय आता ही एक थांब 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 इकडे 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 अय पोरे इकडे.
का
चल आता दिदीला आहे ना ह्याच्या प्रणीतचं काम ऐकायचं एक ताससाठी. आता वाजले, तुम्हाला टाइम सांगतो मी परफेक्ट टाइम.
श्रद्धाला मला पण आलाय मला आता आता आली.
आता वाजलेले आहेत दोन पंचेचाळीस. आता वाजलेले दोन पंचेचाळीस. तर दोन पंचेचाळीस ते तीन पंचेचाळीस पर्यंत ही असणार आहे हिची नोकर, ही असणार आहे हिची नोकर.
कर
चल चल चल
अरे तुला हात घातला.
टपली माझी
बघूया आता काय भेटतंय याला.
ती उचललीस मग आता काय चांगलं.
ओके, उचल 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 ना, उचल ना.
उचलली उचलली उचललेस.
उठा उठा, काय आले?
मीठ एक चमचा आई.
एक चमचा मीठ खाणे. थांबा गाईस गाईस गाईस, आता येणार आहे खरी मजा, कारण हा खाणार आहे मीठ, कारण हा खाणार आहे एक चमचा मीठ.
एक चमचा एवढा ना
हे बघा, एवढा एक चमचा मीठ. थांब जरा, थांब थांब, खा घे.
पनीर
आई शपथ, नाही एवढंच, हा एवढं एवढंच.
एवढं नाही, थोडं कमी, थोडं कमी करायला लागेल.
जम जर टाक त्याच्यात परत, बघ केवढा आहे. याच्या पुढे किती दिलंय तिला?
ठीक ना, थोडं आहे, थोडं कमी कर.
अबे थांब इकडे दे.
बाहेर दिल ती.
हम्म, एवढं मीठ गाईस, हे एवढं मीठ बघा केवढं आहे.
मला लय मजा.
एवढं मीठ तुला खायचं आहे, दाखव जरा मीठ. एवढं मीठ तो खाणार आहे, सगळं खा.
खा.
चले पूर्ण एकदम टाकायचं तोंडात लगेच. चल चले पूर्ण एकदम. चल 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 लगेच, टाइमपास करू नका, आम्हाला पण करायचं. चल
One two three go.
अरे टाक लगेच. हे बघ असं रप्पकान घ्यायचं, रप्पकान टाकायचं तोंडात.
येणार काय?
अरे ते कपडे कशाला उघडले?
चल चल लगेच चल. इकडे इकडे बघ, इकडे बघ, सगळं इकडे टाकायचं. हा हा, खिडकी लाव, खिडकी लाव.
ए थांबा रे, खिडकी लावली. ए चला रे बाप काय
चल लगेच, टाइम लय काढतोयस तू. ए ए पाण्या, कमेंटमध्ये सांगायची लायकी नाही ह्या बाया, हे लायकी नाही त्याची खायची, मीठ खायची.
बायले तो बायले बायले.
हे बघा, मीठ खाल्ला नाही तरी मीठ टाकून दिलं सगळं, म्हणजे थोडं तोंडात टाकला आणि सगळं टाकून दिला.
मी चॅलेंज पूर्ण केलं ना माझं.
लायकी शून्य आहे तिची, लायकी शून्य आहे. तुम्ही सांगा कमेंटमध्ये, लायकी शून्य माणूस आहे तो.
आणि सक्का भाऊ ह्याचाच आहे, सक्का भाऊ ह्याचाच आहे.
आणि आता आणि आता चॅलेंज विचारा तुमचा भाऊ. चला या, जाऊ दे चालती, आपण सगळं उचलणार आणि पहिलाच लिंबू सोडा काढणार. तर मी एकटाच आहे इथं, मी आहे. तर माझी थोडी तब्येत खराब आहे, त्यामुळे जरा खोकला येतोय, जरा तुम्ही ते अवॉइड करा.
तुम्ही म्हणा मीठ भेटू दे.
तर त्या दोघांना येऊ दे आता जरा. त्याची लायकी खरोखर त्याची लायकी शून्य आहे. ते लायकी नाही, त्याची चॅलेंज म्हणजे येण्याची लायकीच नाही त्याची. मीठ खायला बघितलं तुम्ही कसं टाकलं, तिथं मीठ पडलं असेल बघा कुठं तरी. तिथं नाही पडलं तर त्यांनी खाली जाताना टाकलं नाही मीठ.
हे बघा हे बघा हे बघा, हे मीठच आहे.
हे बघा, हे बघा, हे सगळे मीठ पडले.
तुम्हाला ओळखू आलाय आमचा दादा, आला आला पाहिला
आता सगळे आलेले आहे सगळे. आता वेळ आहे माझी.
चुळबुळ आला.
हा बघा, हा बघा, लायकी शून्य माणूस आहे, लायकी शून्य माणूस. याची लायकी नाही घे चॅलेंज करण्याची. आता य चल, आता वेळ आहे माझी. तर चांगले होते मित्रांनो. जय श्रीराम.
राम.
उचल उचल. नाही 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 नाही, या ही चिठी उचल.
चिटिंग आहे, कायद्याने गुन्हा आहे, कायद्याने गुन्हा आहे.
बर, ही ही उचलतो, हे तर काही राड्या नाही आहे, आधी सांगतोय. माझी लायकी, माझी लायकी आहे.
हो आहे ते.
तुम्ही बघितलं असतं त्यांनी मीठ खाल्लं की नाही. हा
खाल्लाय ते घे, चल.
कॅमेरामध्ये थांब जरा, पुढे पुढे काय येते.
तुला खायचंय.
कोणतेही काम कर.
आणि बाळा तुला कोणाचं काम करायला आवडेल?
हे कोणतेही काम काम करणे.
मला आता एक तास कोणाचं तरी काम करायचं, पण नशीब मला चटणी वगैरे काय आलं नाही. त्यामुळे एक तास काम काय आहे करेल.
काय आलंय?
तर साईचं काम करते एक तास, साईचं काम.
ए साई, काय काम कर?
काय ना आपलं काम मागायचं.
साईचं काम एक तास करायला मी तयार आहे. एक तास साईचं काम करेल.
मग
कशा आयडिया पाहिजे.
पटापट चॅलेंजला सुरुवात करूया गाईज. एक तास मी साईचं काम करणार आहे. चला साई उचल आता. ए ठेव,
काय मी नाही झालं.
आता हलवते.
हा ठेव.
उचल, चल चटणी उचल एक.
देवा तुझी येऊ दे, भैयाचं काम येऊ दे.
मला हे
ठीक चालेल.
काय लिंबू सरबत.
काय आहे? बाय गॉड,
ओ मेरी पब्लिक, लिंबू सरबत आलेला आहे मेरा टुगरूला. नीट नीट लाव, चिट्टी नीट लाव, समजायला नाही पाहिजे.
कॉंग्रॅच्युलेशन.
एकच गोट.
एकच घोट प्यायचं, एकच घोट.
लिंबू सरबत आहे, लिंबू
वरतून पी, वरतून
गाडी एक
सरबत.
वरतून पी.
वरण पाहिजे.
अरे पी पी पी.
बस.
हा बस. ए ए वाजवी नाही लगेच ठेव तिथं.
एवढं चांगला चान्स सोडतोस.
त्याला हे आला का ना?
काय येतंय बघूया. सगळ्यांना सिरियसपणे बघतायत सगळी टकली.
एक लावणी,
काय आहे? ए एक लावणी
थांब थांब थांब, काय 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 काहीतरी चांगलं आलंय. अरे काय काहीतरी चांगलं आलंय हिला. एक बघा, हे बघा, एक लावणी.
एक लावणी.
सागर करणे.
हे बघा, एक लावणी किंवा डान्स सादर करणे.
ये
लावणी करायची लावणी.
लावणी किंवा डान्स सादर करायचा ना.
आमचं पण नाही आमचं.
ए
ए लावणी लागते, मी थांबणार आहे. गाणं लागलंच पाहिजे पहिली गोष्ट.
गाणं लागणार ना, गाणं लागणार.
दादा
मजा आएगा ना अभी ये करने वाले डान्स.
मला एकदा आला नाही.
डान्स करते डान्स. बघूया आता डान्स
दादा
आपल्याला, कारण आपल्यावर कॉपीराईट सुद्धा येऊ शकतो ना त्या डान्स गाण्यामुळे. तर चला दुसरा कॅन्डिडेट आपला ही आहे आता. दुसरी काय नाही, ही हिला नाही, ही आहे आता. चला थांबा थांबा थांबा, हा सुरू कर. चल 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 चल, हा चल बघू काय येतंय.
आमचा दादा करतो. लावणी त्याला पाहिजे रे.
चटणी पण काय?
काय थांब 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 काय
चटणी आहे,
चटणी
काय आहे?
एक
एक चमचा मी खा.
चटणी, एक
चमचा चटणी खाणे.
ओ my गॉड.
एक चमचा चटणी खाय नाही. ए चिट्टी लाव, चिट्टी लाव.
हा काय आहे?
बुक्कड आहे की बुक्कड चटणी अशी पण खाऊ शकते.
थांब थांब,
भाई शपथ, खरंच मीठ आहे. मीठ एक सर्वात डेंजर आहे चटणीपेक्षा.
तू गप, तुझी लायकी नाही, तू शांत बस.
एकदम तुला कमी.
हे बघा एवढं खायचंय, हे एवढं खायचंय बघा, एवढं एवढी चटणी ती खाणार आहे.
तिखट आहे, तिखट आहे. ती बिचारी रडेल.
थांब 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 थांब, खाऊ नको, थांब.
ओ my God.
आणि ह्याच्यासारखं पायरीगिरी करायची ना, लाकीगिरी करायची नाही, लाईक बिन शून्य लायकीचं आहे हा. तू पूर्ण खायचं आणि इथंच थांबायचं, नंतर तुला आम्ही सोय करून देऊ काय खायचं ते. सखा खा पूर्ण पूर्ण खा. इकडे बघ, हा कैसं आहे झणझणीत ना एकदम. हे पी स्लाइस पीस आहे काय? हा घे घे, हा घे स्लाइस घे.
काय नाही नाही हिंदी हिंदी.
थांब जरा, थांब जरा थांब. हे नाही ते
बस बस बस.
जास्त नको पिऊ.
उलटी आहे.
हा बस, गेलं काय तिकड?
आता मला पण चटणी द्यायला पाहिजे आधी तर. मला पण चटणी द्यायला पाहिजे.
छोटी पोरगी आहे म्हणून जरा लगेच दिला तिला प्यायला थंडा. जाऊ दे भाऊ, इकडे इकडे बघ, इकडे बघ.
अगदी तो आता पाण्याला लागला.
अरे ती रडायला लागली, अरे ती रडायला लागली.
काय येतंय? चटणीच रे भावा खायची आपण.
मँगो
मँगो करून मी चढी चढी मँगो करून मी नाही नाही इकडं इकडं
दाखव दाखव काय नाही दाखव. मँगो सरबत पिणे. ओके नाही तर मँगो सरबत येतात लगेच.
इकडे इकडे अरे इकडं तो
ए ए सगळे मस्ती नको करू, दे ना त्याला.
हा अरे लय कमून आले बघा. आता हे मिळते तुमच्या समोर.
बाईला बापसाची पेंडी मी हरवल्याशिवाय आयुष्यात कुणाचं कामच होत नाही.
हा बस कर रे.
चटणी चटणी चटणी
जय श्रीराम.
राम तुम्हारे भक्तों को मीठ आने दो.
चटणी चटणी
काय आहे मसाले?
मसाले मसाले वेपर्स, मसाले वेपर्स.
आई ग बाई
मसाले.
तो काय त्याचं काय माहितीये काय, ह्यात चटणी टाकून खायचंय. मसाले वेपर्स का दिले कारण चटणी टाकून खायचंय.
ए आता कोण आहे? आता कोण आहे?
थोडे टाकले, चटणी नाही आले मला, मसाले वेपर्स आले तुझ्यासारखं नाही.
हो ना याकडा. हा हा मग टाकतो बघ का
म्हणून सगळ्यांना राग राग करतो.
बघा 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 तुम्ही बघा.
एवढंच आहे.
बाई तू बाई
ह्याच्यापेक्षा छोटीशी
ते गाणं केलंस ते लावून.
ते आहेतच नाही.
नाही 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 गाडी बाई.
नाही पीत सांग, खरं सांगतो, चटणी लय तिखट आहे, भरपूर
हा
बाबा बाबा
तिखट आहे चटणी.
चटणी पाहिजे हे खतरनाक आहे.
बाबाला एवढं मीठ आलत
चटणी भरपूर तिखट आहे. मला झाले तर हे बघ मी रडतोय, मी रडत नाही. हे सारखा पाहिलं नाही मी, हे सारखा पाहिल्या
नाही.
गप लाडव्या, गप लाडव्या.
तुझा लायकी शून्य माणूस नाही मी. मी पूर्ण केला माझा चॅलेंज. आता वेळ आहे, आता हा आपला आहे फायनल राऊंड
आपला
बाबू टांगेवाला.
आहे.
एका घरी का भीक मागणे बरं झालंय.
ए नाही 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 ह्याच्या नशिबात खरं सांगतोय भीक मागणे दिलंय. खरोखर ह्याच्या नशिबात भीक मागणे.
हे बघा
हे बघा परत त्याला आलंय एका घरी जाऊन भीक मागणे.
जाऊ दे, मी येते तिकडं.
हा भिकारी आहे खरोखर, हा भिकारी आहे. अरे तू भिकारी आहेस, निर्लज्ज माणसा.
आमच्या घरात आमच्या घरातल्या
आणि वेळ काय माहिती काय, हा आहे एकदम बारका, त्याला भीक पण नीट मागता येत नाही.
म्हणून जाऊ दे.
म्हणून राहू दे.
ह्याला भीक मागायचा चान्स जाऊ दे, त्याचा जाऊ गेला, पण ह्याला भीक मागायला नाही लावत आहे, जाऊ दे सोडतो आता.
डान्स होते.
काय आलं?
मँगो सरबत पिणे.
मँगो सरबत पिणे. ओके,
कोण पिलंय? कोणाला आलतं मँगो सरबत?
तिला आता मँगो सरबत आलाय. मँगो सरबत उचल इथला. हे बघा एवढं आहे आपलं ह्यातलं. हे नाही खाल्लं अजून कोणी, हे नाही खाल्लं.
हे पण नाही मेन गोष्ट.
हा ओके चल,
मला यायला पाहिजे होतं रे. एवढं खात नाही.
खास नाही ठेवा, पिऊन झालेला खास नाही काय.
हिला काय येतंय बघूया आपण.
अर्धून का एवढं बघतोय? कॅडबरी डेअरी मिल्क किंवा किटकॅट. ये
हो झालं.
चल दे आता.
कॅडबरी आले, डेअरी मिल्क किंवा किटकॅट काय पाहिजे?
काय पाहिजे
किटकॅट पाहिजे मला.
किटकॅट खायचे तर काय तिला किटकॅट खायचं आहे.
खाली.
आपलं आता किटकॅट आहे आपली खाली.
किटकॅट किटकॅट साठी सगळ्यांची भीक आहे.
सगळे किटकॅटला भिक लागले त्यांना. डेअरी मिल्क नको वाटतं मला.
मला आता तुम्ही डेअरी मिल्क मागितली असते.
आला असता मी डेअरी मिल्क खाल्ली असती, अख्खी डेअरी मिल्क, अख्खी डेअरी मिल्क.
हे पण डेअरी मिल्क
मी पण.
चला तू किटकॅट खा नंतर ना, आधी आता दुसरा चॅलेंज बघू आपण.
घरा.
जलजिरा नाही आपल्याला तिथलं. हे दाखव दाखव खायला.
बघा ह्याने चिठ्ठी उचलली, ह्याने चिठ्ठी उचलली, चिठ्ठी उचललेली आहे गाड्यानी.
आई गो
मी आयुष आयुष
काय तुम्ही बघा म्हणजे किस्मत किती बरोबर आहे. मीठ परत मीठ. आणि जर जर काय आता जर थांबा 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 जर त्यांनी मीठ नाही खाल्ला पुढच्या चॅलेंजला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं मला मी याला घेऊ की नको, कारण ह्याची लायकी नाही.
बाय.
हे बघा थांबा, हे थांब तू, तुला ऐक, मीठ पूर्ण खायचंय तुला परत आलंय.
आपण मला घेणार काय नाही तर ना
काय संबंध द्यायचा? तिने चटणी खाल्ला ना की मीठ पूर्ण खायचं सर.
मग मी बरोबर खाते मी गाव
हा खा पटपट खा ना, टाइमपास करू नको इथे व्हिडिओ करायचा दुसऱ्यांना.
बाप आहे ते कुत्ते का बाप आहे.
तोंड बघा, तोंड बघा पुढं असे एशीला गेले. खा लगेच, टाक गाटकन गिळून
आणि घोडा दहावीला येतो, दहावीला दहावी. अरे टाक ना तोंडात, काय पोरीसारखं खातोय.
खरोखर. हे ठेव दे. अबे बायले ए
अबे कुत्ता कुत्ता.
काय खरोखर सांगतोय मी याला, तुम्ही मला खरोखर सांगा ह्याला पुढच्या याला घेऊ की नको, कारण हे बघा नाटके बघायचे काय चालले.
गौरे
ती पोरगीने चटणी खाल्ला ना चटणी, आणि हा बायले मीठ खायला घाबरतोय.
आमिर खान दाखव बघ.
अरे खा लगेच बायल्या, लायकी नाही तुझी, लायकी नाही खरोखर, लायकी नाही तुझी. शी घाय लायकी शून्य माणूस आहे, लायकी शून्य माणूस. पोराच्या जन्मातून काय फायदा नाही याचा खरोखर.
घर तुला जाऊ
काय तर मी मला आला असं मी खाल्लं असं खरोखर.
हा
त्याच्यासारखी बायल्यासारखी नाटकं नसती केली. काय कुठं टाकलंच तुम्ही बघितलं असेल, कुठं टाकलं त्यांनी सगळं खाली टाकलं ना, इकडं बाहेर पडलं सगळं मीठ. हा बघा आता शेवटचा कॅन्डिडेट मीच आहे, तर मीच करणार आहे गेमचा एंडिंग.
ए कुत्ते.
मला काय खरं सांगतो, मला लिंबू सोडा प्यायचा. माझं कधीपासून मला आणल्यापासून आवडलं, मी अजून एकदा पण नाही पिलोय. हा हे चिठ्ठी उचलतोय मी, ही नवीन कोरीवर चिठ्ठी आहे का? बस माझा आहे ना, मी उचलणार.
बघायचे आम्हाला काय नाही.
जय बजरंग बली.
चटणी होती चटणी.
एक तास का पाहिजे एक लावणी करा. ओ
अशा प्रकारे आपला आजचा चॅलेंजिंग व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. हा, आणि जर तुम्हाला पण असे चॅलेंजिंग व्हिडिओ अजून पाहायचे असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा की आम्हाला अजून असे व्हिडिओ पाहिजेत. जर पाहिजे असतील तर आम्ही पार्ट टू पण लगेचच घेऊन येऊन त्यात आम्ही थोडं अजून जास्त वाढवू खायचं साहित्य आणि आमचं बजेट पण थोडंसं वाढवू जर तुम्ही सपोर्ट दाखवला तर. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.